नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar. आज आपणास नवरात्र घटमाळाची माहिती सांगत आहे. पहिली माळ विड्याची पाने, दुसरी माळ बेल धोत्रा रुई, तिसरी माळ दुर्वा झेंडू, चौथी माळ मोगरा जाई जुई, पाचवी माळ तुळशी, सहावी माळ गुलाब कमळ, सातवी माळ शेवंती कृष्ण कमळ, आठवी माळ लाल जास्वंद, नववी माळ लिंबू. आता मी आपणास 9 साड्यांचे रंग सांगत आहे. नवरात्रीच्या 9 दिवसाचे रंग: पिवळा कलर, पहिला कलर पिवळा, दुसरा कलर हिरवा, तिसरा कलर राखाडी, चौथा कलर केशरी, पाचवा कलर पांढरा, सहावा कलर लाल, सातवा कलर निळा, आठवा कलर गुलाबी, नववा कलर जांभळा. असे 9 दिवसाचे 9 कलर आहेत. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.